जिल्ह्यात अपघात प्रमाण स्थळांची संख्या शून्यावर आणणे आवश्यक आहे सुरक्षित वाहतुकीसाठी उपाययोजना अंमलात आणतानाच प्रभावी लोकशिक्षण देणे गरजेचे आहे बचाव कार्याबरोबरच लोकशिक्षणासाठी रोड सेफ्टी विजन व्हेकल उपयुक्त ठरेल असा विश्वास जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी व्यक्त केलाय जिल्हा रस्ता सुरक्षा समिती पाकुला मार्फत एक प्रस्ताव दिला होता आम्ही की जिल्ह्यांमध्ये एज्युकेशन ट्रान्सपोर्ट आणि रेस्क्यू ऑपरेशनसाठी एक अशी व्यवस्था असावी त्या व्यवस्थेमध्ये अत्याधुनिक सोयीसुविधा असल्या पाहिजे आणि लोकांना इमर्जन्सी मदत झाली पाहिजे त्या दृष्टिकोनातून एक वाहन असं सुसज्ज करायची संकल्पना आली आणि त्या संकल्पनेला मूर्तरूप मान्य जिल्हाधिकारी पंमित कुमार सरांनी मूर्तवरूप दिलं आणि त्याच्या डी पी सीमधून जिल्हा नियोजन समितीमार्फत त्याला निधी उपलब्ध करून दिला आज जवळपास ते वाहन आम्ही सुसज्ज केलेलं आहे ज्यामध्ये सर्व अत्याधुनिक सोयीसुविधा आहेत याच्यामध्ये सर्व्हिलन्स कॅमेरा आहे सर्च लाईट आहे इव्हन ॲक्सिडेंट जर झाला कुठे सा तर ॲक्सिडेंट झाल्यानंतर एखाद्या वाहनाला ओढायचं काम पडलं तर साडेसात टनपर्यंत त्याची क्षमता असणारी वीज केबल मागं आणि पुढे दोन्ही ठिकाणी आहेत त्याचबरोबर एखाद्या वाहनात जर एखादा व्यक्ती अडकला असेल त्याला जर बाहेर काढायचं असेल तर त्याकरता जे हे लागते कटर इमर्जन्सीमध्ये ते कटरसुद्धा वाहनात आहे त्याचबरोबर लोकांना ट्रेनिंग द्यायचा जो प्रोग्राम आहे की जे हायवेला संलग्न गावं आहेत ज्याच्यामधून बैलगाड्या मोटरसायकली किंवा ट्रॅक्टर ते रॉंग साईड नेऊन अपघात झालेले असतात असे अपघात टाळता येतात किंवा मोठ्या प्रमाणात दूध विक्रीसाठी येणारे जे लोक आहेत ग्रामीण भागातून शहरात यांचे अपघात बघितलेत तेव्हा असं लक्षात आलं की हे अपघात टाळता येतात तर त्याकरता त्या, त्या स्थानिक ठिकाणच्या लोकांचं शूटिंग करून त्याच ठिकाणी त्यांना ट्रेनिंग देणं त्यातून व्हॉलेंटिअर्स तयार करणं आणि लोकांचा रस्ता सुरक्षित सहभाग वाढवणं हा या वाहनामागचा उद्देश आहे याकरता आम्ही फोर पॅरामीटर्स घेऊन हे काम करतो आहे याच्यात याच्याशिवाय सर्व्हिसेससुद्धा आम्ही इन्क्लूड केलेले आहेत की ज्या सर्व्हिसवर वायफाय फॅसिलिटीवर लोक टॅबवर गाव लर्निंग लायसन्स गावामध्ये काढू शकतील गावाखेड्यामध्ये समोर हा आम्ही एक गाडी उभी करून त्या ठिकाणी वायफाय फॅसिलिटी लोकांना प्रोव्हाइड करू त्याद्वारे लर्निंग लायसनच्या टेस्ट तिथं देऊ शकतील आणि त्यांना लर्निंग लायसन्स तिथं ताबडतोब मिळू शकेल हे एक आहे त्याशिवाय आम्ही सोशल लायबिलिटी म्हणून काही गोष्टी याच्यामध्ये वाहनामध्ये इन्क्लूड केल्या आहेत की ज्या केंद्र सरकार किंवा राज्य सरकारच्या स्कीम आहेत ज्या लोकांपर्यंत पोचवतच नाहीत किंवा ज्या ग्रामीण भागातले वयोवृद्ध असतील विधवा असेल परित्यक्त असेल वयवृद्ध लोकं असतील किंवा दिव्यांग असतील किंवा विद्यार्थी वि विद्यार्थिनी असतील यांच्याकरता ज्या काही स्कीम शासनाने केंद्र शासनाने केलेल्या आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचून लोकांना शासनाचा लाभ कसा मिळून देईल ही एक सोशल लायबिलिटी सामाजिक दायित्व म्हणून आम्ही एक या वाहनामध्ये इंट्रोड्यूस केलेला हा सुद्धा विषय आहे निश्चितच हे वाहन या जिल्ह्यासाठी उपयुक्त ठरेल आणि याची उपयुक्तता इथपर्यंत न्यायची आहे की अपघाताचं प्रमाण शून्यवर आणायचं आहे आताच माननीय जिल्हाधिकारी पा पाकोला यांनी जे मनोदय व्यक्त केलं त्यामधून त्यांची संकल्पना अशी आहे की अपघात हे मुळात व्हायलाच नकोत त्याकरता लोकांना प्रशिक्षित करणं हा सुद्धा याचा एक वाहनाचा एक मोठा भाग आहे त्या दृष्टीनं आम्ही प्रत्येक ठिकाणचे लोकांना ट्रेनिंग देऊन त्याच्यामध्ये लोकांचा ट्रान्सफॉर्मेशन रेस्क्यू आणि एज्युकेशनमध्ये सहभाग घेऊ त्याकरता हे वाहन निश्चितच आम्हाला हेल्पफुल होईल आणि याकरता मी जिल्हा नियोजन समिती मान्य जिल्हाधिकारी साहेब यांचे खूप खूप धन्यवाद देतो जय हिंद